नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर दहा ओळी मराठी भाषण. माता रमाईंचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी वनंदगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी तर वडिलांचे नाव भिकू असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी रमाईंचा विवाह भीमरावांशी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात शिक्षणासाठी गेल्यावर त्यांनी संसार समर्थपणे चालवला. आपल्या कुटुंबातील अनेक व्यक्तींच्या मृत्यूचे दुःख त्यांनी बाबासाहेबांना न कळविता एकटीने सोसले. बाबासाहेबांच्या समाजकार्यातही त्यांची साथ अत्यंत मोलाची ठरली. वराळे काकांच्या वसतिगृहातील मुलांच्या जेवणाची सोय व्हावी म्हणून त्यांनी आपल्या सोन्याच्या बांगड्या दिल्या. आयुष्यभर केलेल्या काबाड कष्टामुळे त्यांचे शरीर खूप अशक्त झाले होते. थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेबांनी रमाईंच्या पवित्र स्मृतीस अर्पण केला. त्यागमूर्ती माता रमाई अवघ्या बहुजन समाजाला पोरके करून त्यांनी सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. धन्यवाद.